हॅलो, माझ्या चॅनलमध्ये परत एकदा तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत. तर मी जशा की क्विक आणि इझी रेसिपीज घेऊन येते तुमच्यासाठी, तर आज अशीच क्विक आणि इझी रेसिपी घेऊन आली आहे, ती आहे मठ्ठ्याची रेसिपी. आता उन्हाळा आलेला आहे आणि अशा वेळेला आपल्याला नेहमी असं वाटतं की खूप स्पायसी आणि गरम पदार्थ आपल्याला खाण्याची इच्छा होत नाही, तर अशा वेळेला हा मठ्ठा हा खूप चांगला ऑप्शन असतो आणि लग्नांमध्ये पर्टिक्युलरली उन्हाळ्यामध्ये हा असा मठ्ठा आपल्याला सगळ्या लग्नांमध्ये मिळतो आणि तो टेस्टी पण खूप लागतो. तर अशा वेळेला आपण आपल्या दुपारच्या जेवणामध्ये असा मठ्ठा इन्क्लूड करू शकतो, जो की पोटासाठी थंड असतो आणि जर हेवी जेवण झालं असेल तर त्याच्यानंतर हा मठ्ठा प्यायला तर आपल्याला चांगलं वाटतं. तर असा हा मठ्ठा जो करायला सोपा असतो, इन्ग्रेडियंट्सही कमी लागतात आणि टेस्टी पण असतो. तर याच्यासाठी आता काय काय साहित्य लागतं ते आपण बघूया. तर त्याच्यासाठी आपल्याला सर्वप्रथम कोथिंबीर, एक मिरची, थोडंसं आलं आणि थोडंसं एकदम पुदिना, एवढ्या गोष्टी आपण कोर्स ग्राइंड करून घ्यायच्या, खूप बारीक नाही करायच्या. आणि जर खलबत्ता असेल तर ते अधिकच चांगलं, पण माझ्याकडे तो सध्या नाही, त्यामुळे मी तो चॉपरमधनं थोडं हे सगळं चॉप करून घेणार आहे. त्यानंतर जे जिरा आहे त्याला ड्राय रोस्ट करायचं थोडंसं आणि मीठ लागणार आहे आपल्याला, त्याच्याचबरोबर सेंधव मीठ थोडंसं, त्यांनी एकदम चव वाढते, आणि साखर. आता साखर ही परत प्रेफरन्सवर आहे, कोणाकोणाला गोड मठ्ठा आवडतो त्यांनी जास्त साखर टाकावी, नाहीतर थोडीशी साखर आणि थोडीशी साखर गरजेची पण आहे याच्यात, कारण आपण आलं मिरची हे घालतो आहे, त्यांनी जो तिखटपणा येतो त्याला बॅलन्स करण्यासाठी ही साखर काम करते. आणि सगळ्यात महत्त्वाचं इन्ग्रेडियंट म्हणजे दही, ज्याचा आपण मग कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घेऊ, आपल्याला किती पातळ हवं आहे त्याप्रमाणे मठ्ठा. तर असा हा मठ्ठा आज आपण करणार आहोत. तर चला आता आपण कृतीकडे वळूया.
तर आता चॉपरमध्ये आलं, मिरची, पुदिना, कोथिंबीर आणि ड्राय रोस्ट केलेलं जिरं हे सगळं चॉप करून घेतलं. जसं की ते दिसतंच आहे की जास्त खूप अगदी फाईनली चॉप नाही करायचं आहे. आणि त्यानंतर आपण दह्यामध्ये भरपूर पाणी घालून घेतलं. मठ्ठा हा पातळच असतो, त्याच्यामुळे खूप घट्ट आपण ते ठेवत नाही. भरपूर पाणी घातल्यानंतर त्याला चांगलं मिक्स करून घेतलं आणि मग त्याच्यामध्ये हे जे आल्याचं मिश्रण होतं ते घातलं. ते घातल्यानंतर छान मिक्स करून घेतलं आणि त्याच्यामध्ये सेंधव मीठ, साधं मीठ आणि साखर हे घातलं आणि मिक्स केलं. आता असं वाटलं थोडा मसाला अजून चालणार आहे म्हणून तो परत घातला आणि थोडंसं अजून पाणी घातलं आणि आपला थंडगार मठ्ठा तयार झाला.
तर असा हा थंडगार मठ्ठा खूपच टेस्टी लागतो, खूप टेम्पटिंग आहे तो आणि आमच्याकडे उन्हाळ्यामध्ये हा आवर्जून केला जातो. तुमच्या इकडे तो निश्चितच होत असेल. तर असा हा थंडगार आणि टेस्टी मठ्ठा. तर आज आपण ही रेसिपी बघितली. अशाच नवनवीन रेसिपींसाठी आणि इतरही कंटेंटसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला, लाईक करायला आणि शेअर करायला मुळीच विसरू नका.